बजरंग सोनवणे हे खासदार हवे त्याकरिता मनोज जरांगे पाटलाची जन्मभूमी असलेल्या मातुरीमध्ये एक नवस करण्यात आलेला होता आसाराम जरांगे या व्यक्तीनं एकंदरीत पाहायला गेलं तर बजरंग सोनवणे खासदार झाले तर जे संस्थान आहे भालकेश्वर संस्थानावरती बजरंग सोनवणे यांच्या वडिन आहेत की जे आहे ते मी नवस करणार आहे ते वाटणार आहे आज पिडे तुला जे आहे ते खासदार बजरंग सोनवणे यांच्यासोबत करण्यात आलेले माझ्यासोबत स्वतः खासदार आहेत काय सांगाल पाहू शकतो की पहिल्यांदा तुमचं पेढ्यासोबत वजन आलेलं झालेलं माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा माझी पेढी तुला झालेली आहे किंवा कुठलेही तुला करताना मी कधीही आयुष्यात माझ्या वजना एवढी तुला कुणी केली नाही पण या मातुरीकरांनी मातुरी त्या जरंगे पाटलांच्या या जन्मभूमीत माझी पेढी तुला झाली ती माझं नसीब समजतो की तिच्यासाठी या लोकांनी माझ्यासाठी जे काही एवढं पणाला लावलं काय बाकी माझा तसा राजकीय एवढा जास्त संबंध नाहीये तसं नात होतं नाहीये पण लोकांचं प्रेम होतं की या एक सर्वसाधारण शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या मुलाला एकदा निवडून आला पाहिजे आपला माणूस शेतकऱ्याचा माणूस शेतकरी पुत्र निवडून आला पाहिजे की त्यांची भावना होती त्याच्यामुळे त्यांनी प्रेम केलं त्यांना माझा आहे त्यांच्या चरणी नक्कीच पाहायला गेलं तर तुमच्यावरती संपूर्ण बीड जिल्ह्याची जबाबदारी टाकलेली आहे सहाही विधानसभा मतदारसंघाचे राजकीय प्रश्न विचारायला नाही पाहिजे पण ते आम्हाला विचारायला लागतोय काय सांगाल शिव स्वराज यात्रा निघाली कशी तयारी तुमचं तुमच्या कशा पूर्ण जिल्ह्यातील तुमच्याकडे दिलेली शिवस्वराज्य यात्रा ही थोडी व्यवस्थित एकदम सर्व पार पडलेली आहे लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे थोडाफार अपवाद वगळता पाऊस काय असेल बाकी सर्व लोकांचा उत्साह आहे आणि सहाची सहा विधानसभा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडून आणणार कृषी मंत्री आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आपण आहेत तीनशे कोटींचा घोटाळा झाला अशा बातम्या प्रसारित झाल्यात या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय कारण तुम्ही जिल्ह्याचे खासदार आहेत आणि ते कसे मंत्री आहेत मी मागच्या परळीच्या सभेत सुद्धा सांगितलं होतं की बाबा जर तीनशे कोटीचा घोटाळा झाला असेल तर त्याची चौकशी व्हावी चौकशी झाली पाहिजे पाहायला गेलं तर मराठा आंदोलनाकडून देखील तुम्हाला घेण्यात आलेलं आहे किंवा भूमिका स्पष्ट करा असं सांगण्यात आलेलं आहे असं असणार आहे मराठा कोण कुणीही घेरलं नाही त्यांची भावना त्यांची मागणी आहे आणि त्यांनी जी शिवसेना यात्रेमध्ये पक्षाची भूमिका स्पष्ट करा म्हणून ती मागणी करत होते तर भूमिका पक्षाची जी मुख्यमंत्र्यांनी काय भूमिका घेतली त्याच्याबरोबर पक्षाने भूमिका जाहीर केलेली आहे आणि दुसरा विषय की त्यांनी कुणी घेरलं नाही त्यांचा अधिकार येतो त्यांनी काही केला बघू शकतोय जी पक्षाची भूमिका आहे ती योग्य आहे मराठा लोकांना जे आहे ते घेरले तर <laughs> कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही मात्र मराठा जे आरक्षण आहे ते लवकरात लवकर मिळावं असं देखील बजीरंग सोनाने यांनी भावना व्यक्त केली आहे आणि पहिल्यांदाच माझं जे आहे ते पिढ्यासोबत वजन करण्यात आलेलं आहे माझ्यावरती जनतेचं प्रेम आहे आज मनोज जरांगे पाटलांच्या गावामध्ये बजीरंग सोना पिढी तुला करण्यात आलेली आहे मुंबई त्यासाठी मी काशी बीड